लाईव्ह चालू आहे का बंद आहे मला काहीच माहिती नाही यार. दिसते का? हॅलो, नमस्कार. दिस चालू आहे लाईव्ह, कारण खूप दिवस झाले मी ना माहित नाही. हॅलो ज्योती, थांबा जरा मी कॅमेरा सेट करते, एक मिनिट थांबा जरा. आले आले हा, मी आले. हॅलो. मला ते येतच नाही, येतच नव्हतं लाईव्हचं कसं सेट करायचं वगैरे. खूप दिवस झाले ना, तर मला जमत नव्हतं कसं यायचं. हॅलो मिताली कोंडाबाई. एक मिनिट, कोण कोण आले बघते हा. केदार दादा हॅलो, ज्योती, रोहिणी, केदार, परत ज्योती कांबळे, मिताली आली का? नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. मला काहीच माहित नाही, सेटिंग बिटिंग काहीच माहित नाहीये. सगळं नवीन येतं माझ्यासाठी हे सगळं. तुमचं सगळ्यांचं झोपायचं टाइम, माझं बंद केलंय शॉप. कसे आहेत तुम्ही सगळे?
विसरून गेली काय ग पुरण? नाही नाही, मी नाही विसरली यार. तुम्हाला कसे विसरेन मी सगळ्यांना? मी नाही विसरत कोणाला. एक बार पहचान हो गई तो नहीं भूलती मैं. जुने सगळे गेले ना आपले, कोण नाही आता. आले. वैशू, हॅलो वैशाली ताई. नवरात्रीचा औचित्य साधून शांता ताईंच्या कमेंटला मान देऊन आज मी लाईव्ह घेत आहे. खूप छान छान कमेंट करतात शांताताई. खूप प्रेमाने त्यांनी कमेंट केली, पुरण लाईव्ह ये. वेळ तर नव्हता. नहीं, मैं किसी का पोस्ट नहीं देखती, मुझे टाइम ही नहीं. मैं ज्योति देखा तो नहीं. अभी है क्या? अभी डाला है क्या? खूप जवळून लाईव्ह घेते हा, थोडं लांब धरते. बोला तुम्ही बोला, मला काही सुचत नाही आज बोलायला. तुम्ही बोलले तर मला कळेल, कारण माझ्यासाठी हे सगळे नवीन आहे. अरे बापरे, आता तर मी खूप थकली आहे मिताली. दुपारचा टाइम झालाय आणि सकाळपासून खूप थकले मी. शांताताई आल्या नाही का? कुठं आल्या? त्यांनीच सांगितलं लाईव्ह घ्यायला आणि त्या दिसतच नाहीये. शांताताई या, तुमचं स्वागत आहे. हॅलो पिलू, जय भीम, जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय. हेअरस्टाईल चेंज केली का? नाही, तर वेळच कुठे ग, जसं भेटेल तशी हेअरस्टाईल. कसे पण आपले केस बांधायचे आणि हे करायचं. कशी आहेस पिल्लू? मिताली, मितू, ज्योती कुठे गेली? कोणीही वाईट कमेंट करू नका, पुरण ताईला अडचण होईल. नाही नाही, जो वाईट कमेंट करेन तो अडचणीत येईल. आपण मी कधी कोणाला वाईट बोलली पण नाही आणि कधी बोलणारही नाही. ज्याचे कर्म त्याच्याबरोबर, बरोबर आहे की नाही? तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तरी पण किती पंचवीस जण आहेत, पंचवीस का सव्वीस जण आहेत लाईव्हला.
काय बोलावं कळत नाही. नवरात्र चालू आहे आणि मला वेळच नाहीये. अं, तुम्ही जाता की नाही दांड्या वगैरे खेळायला? मला काय बोलावं तेच कळत नाही आता. काय चाललंय? जेवण वगैरे झालं का तुम्हा सगळ्यांचं? तुम्ही मला प्रश्न विचारा, मी तुमच्या प्रश्नाची उत्तर देते. ओ गॉड. तोफा तोफा. हॅलो तोफा तोफा. जयाप्रदा. आता मला ते गाणं नको बोलायला लावू. पूर्ण गाणं बोल तोफा तोफा. तू लाईन बोल, मैं मैं बोलती हूँ. मी बोलते ती लाईन तर बोल, थोडस सांग मला. मला गाणे येत नाही, हिंदी गाणे. हा बोल, हा बोलते, पण एक लाईन तर बोल. एक लाईन तर बोल. कोंडाबाई, कोंडाबाई. प्यार का काय, प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, तोहफा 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 दिल के सहारे मैंने पा लिया है, मैंने पा लिया जीने को और क्या चाहिए. दिल दिल के सहारे मैंने पा लिए, जीने को और क्या चाहिए, जीने को और क्या चाहिए. तोहफा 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 तोहफा, प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा. अरे <laughs> हा, हे तू बोलणारच होती, लगा दिया गाना की वाट. मी वाट लावते म्हणून तुला आवडतं ना. जया जितेंद्र कुठे आहे? कोण जितेंद्र? जितेंद्र कोण? कोंडाबाई. गेले सगळे, पळाले. शांताताई कुठे दिसत नाहीयेत. काय मज्जा असायची यार आपली लाईव्हला, काय धिंगाणा असायचा, मस्त मज्जा, गप्पा गोष्टी, सगळं मिस करते.
यही चाहिए था मुझे. <laughs> स्मिता जोशी, हॅलो हॅलो स्मिता, कशी आहेस बाई? तू मॉडरेटर आहे माझ्या इथे. गाणे का वाट लागा. अरे तुम्ही बोला ना, मग तुम्ही बोला. प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, प्यार का तोहफा तेरा बना है जीवन मेरा, दिल के सहारे जीने को और क्या चाहिए, तोहफा तोहफा. अरे आज आराम नाही, आज मी शांतताईंचा शांतताईंसाठी आज लाईव्ह आले. आल्यात का त्या? हॅलो शांतताई, welcome आहे तुम्हा सगळ्यांचं. तुमचं तर खूप खूप तुमच्या कमेंटला मान देऊन आज मी नवरात्रीला या नवरात्रीच्या या दिवसाचं औचित्य साधून मी लाईव्हला आलेले आहे. तर thank you so much, तुमच्यामुळं मला ह्यांच्याशी तरी बोलता आलं, ह्या सग सगळ्यांशी. गोड थोडा आराम करायचा ना. हो करणार करणार, थोडा वेळ घेते ना आता, तुमच्याशी बोलते थोडा वेळ आणि मग आराम करते थोडा वेळ. थकलेला चेहरा वाटत असेल ना, खूप थकले मी आज. शांताताई कमेंट करा, काय प्रश्न असतील विचारा, काय विचारायचंय मला. जयाप्रदा कशी आहेस? स्मिता, राग येऊन देऊ नका, कोणी असेल कोणी राहिलं असेल विचारायचं तर. युट्यूब सोडलं सुखी झालं, ज्याला सुखी व्हायचं असेल त्याने युट्यूब सोडून द्या, मस्त आनंदी आयुष्य जगा. काही नाही बाबा, मी तर फक्त ऐकणार. अरे असं थोडी आहे, तुम्ही बोला, तुम्ही आज तुम्ही बोलणार, मी तुमच्या प्रश्नांची उत्तरं देणार. हा स्मिताताईंनी खाल्ली आहे पुरणपोळी. तुम्ही खरंच या शांताताई, पुरणपोळी खायला या एकदा माझ्या हातची. तुमच्याबरोबर सगळ्यांना पण जाहीर आमंत्रण करते मी. जवळ आहे डोंबिवलीत या, डोंबिवली स्टेशनलाच आपलं हॉटेल आहे.
खूप चांगलं चालू आहे माझं सगळं. काय एवढं हे नाही. माझ्या जीवन प्रवासाबद्दल ऐकायचं होतं सगळ्यांना. सगळ्यांना वाटत असेल पुरणपोळी गेली कुठं, काय झालं, असं तसं. काय नाही, व्यवस्थित आहे. यूट्यूबसाठी मला वेळ पण नाही आता. काही नाही, आत्ताचा तुझा जीवन प्रवास ऐकायला आवडेल. अ, माझा जीवन प्रवास कसं सांगू आता? माझं आता आहे ना, एवढं बिझी शेड्यूल आहे शांताताई. सकाळी आठ वाजता आपलं हॉटेल ओपन करायचं, तर रात्री मी बारा वाजेपर्यंत इथंच असते. आत्ता बंद केलं मी चार वाजता, कारण का कसं कधी कधी चार, साडेचार, पाचही वाजतात. बंद करता करता कोणी आलं जेवण वगैरे करायला तर मग, आणि मग खूप बिझी शेड्यूल झालंय माझं. मला वेळच नसतो हे सगळ्याला. स्मिताला माहिती आहे माझं शेड्यूल कसं आहे. स्वतःला खूप बिझी करून घेतलंय मी. त्याच्यामुळं मला माझं माइंड पण चांगलं राहते आणि टेन्शन पण नाही डोक्यामध्ये. कामामध्ये सगळा वेळ निघून जाते. असंच राहा सगळ्यांनी. स्वतःला खूप बिझी ठेवण्याचा प्रयत्न करा. सगळं व्यवस्थित होईल. कामं करा, मेहनत करा. मला काम आहे काय? <laughs> मी कना कना भाकरा थापते. हा, काम आहे ना, ये ना कोंडा कोंडाबाई. भाकऱ्या कर, चपात्या कर, जेवायला वाढ. आणि आपल्याकडे उत्तम असं घरगुती जेवण भेटतं. आपल्याकडे डेली पुरणपोळी खायला इथे लोक येतात. डेली पुरणपोळ्या असतात. पुरणपोळी एवढी आता फेमस होत चालली आहे माझ्या इकडे. एक पुरणपोळी त्याचा रेट नाही सांगत मी, पण खूप आवडते सगळ्यांना. तूप लावून गरम गरम खायला देते मी. कोणी दुधासोबत खातं, खीर असते आपल्याकडे, कोण खिरीसोबत खातं. मोदक असतात उकडीचे रोज. आणि गुलाबजाम बनवते मी. गुलाबजाम असतात खव्यातले, पाकातले. असे घरगुती पारंपरिक लाडू असतात. आणि जेवण असतं आपलं घरगुती जेवण असतं. जेवढं चांगलं करायचा प्रयत्न करता येईल तेवढं मी करते माझ्या हाताने. पाऊस चाललाय इकडं, आवाज येतोय मला सारखा. तुमच्याकडे आहे का पाऊस? त्यामुळं शांताताई मी खूप बिझी आहे. आणि मला म्हणून ते यूट्यूबचं आता ना मला लाईव्ह घ्यायचं पण कळत नव्हतं, कसं लाईव्ह यायचं. मी सेट केली होती पण मला येऊ कसं मी मला ते कळत नव्हतं. ट्राय केलं एक पाच मिनटं, मग मला कळालं इकडं तिकडं बटणं दाबून थोडंसं.
बाकी काही प्रश्न विचारा तुम्ही मला, मी उत्तर देते तुम्हाला. असा माझा जीवन प्रवास आहे. आता मी जेवण केलं चार वाजता. चार वाजता जेवते, सकाळी थोडंफार नाश्ता करते, संध्याकाळी अकरा वाजता जेवण असतं. झोपायला एक दीड वाजतात. प्रश्न विचारा, मला दिसत नाहीये कमेंट. का बोलायला काहीच नाही राहिलं आता? खूप छान वाटतंय, वाटलं तुमच्या कमेंट वाचून. जिथे तिथे उभे राहता तुम्ही माझ्यासाठी. खूप खूप thank you आणि धन्यवाद शांताताई. असं व्यक्ती मी नाही पाहिलं कधी माझ्या आयुष्यात. माझ्यासाठी, मी ज्यांच्यासाठी केलं ते उभे नाही राहिले, पण तुम्ही राहिल्या माझ्यासाठी उभ्या प्रत्येक ठिकाणी. आणि खूप भारी वाटतंय. आहेत अशा बाकीच्या पण मैत्रिणी आहेत. मला कमेंट नाही दिसत आहे, कमेंट करा. अरे लाईव्ह चालू का हे तरी सांगा. मला काय दिसेल? मला कमेंटच नाही दिसत. लाईव्ह बंद करू का? ही बंद करून दुसरी चालू करते नाहीतर.